Shree Swami Samarth. Doctor Rakhi शनिवारी काय करायचंय सांगण्यासाठी आलेली आहे. आजचा शनिवार आहे, गणेशजींना दुर्वा फुल फुल वाहायचं आहे, शंकराला काळे तिल वाहून जल द्यायचं आहे, दूध द्यायचं आहे. तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे त्यांना निळी फुलं, बेल अर्पण करायचं आहे. आज जर तुम्हाला गोकर्णीची फुलं मिळाली तर नक्कीच तुम्ही गोकर्णीची फुलं आणि काळे तीळ शनिदेवाला आणि राहू देवांना तुम्ही अर्पण करा, कारण श्राद्धामधला शनिवार आलेला आहे आणि उद्या अमावस्या आहे, म्हणजे हा शेवटचा शनिवार श्राद्धाचा आहे. ह्या याच्यामध्ये हा चतुर्थी श्राद्ध म्हणून ओळखलं जातं. याच्यामध्ये अकस्मात मृत्यू ज्यांचे होतात, ऍक्सिडेंट आहे किंवा आत्महत्या आहे किंवा खून आहे, असे जे घटना घडतात आणि अकस्मात मृत्यू होतात त्यांच्यासाठी आजचा श्राद्ध केलं जातं. मनापासून श्राद्ध करा, कारण त्यांचे आत्मा खरंच तृप्त असते आणि त्यांना आपण तृप्त करून इथून आपल्या भूमीवरून त्यांना स्वर्गामध्ये जागा मिळवण्यासाठी त्यांचं श्राद्ध करा. कावळ्यांना घास द्या, गायींना घास द्या, कुत्र्यांना घा घास द्या. अच्छी ते मुंगळे आणि केडी असतात त्यांना तुम्ही पीठ आणि साखर खायला द्या. ह्या दानाने तुमच्या जर कुटुंबात किंवा कशामध्ये असे जर घटना होऊन कोण गेलं असेल त्यांची आत्मा तृप्त होते आणि ते आपल्याला आशीर्वाद देतात. आजच्या दिवशी तुम्ही शनी मंदिरात जायचं आहे. चमेलीचं तेल दानामध्ये द्या, चमेलीचे तेलाचा दिवा लावा. तुम्ही हनुमंतांच्या इथे लावू शकता, शनिदेवाच्या इथे लावू शकता. चमेलीच्या तेलाचा दिवा तुम्ही घरामध्ये सुद्धा लावू शकता. त्याचप्रमाणे आज दक्षिणेला दिवा लावणं फार आवश्यक आहे. जर तुम्हाला चार मुखी दिवा करता आला तर चार मुखी दिवा करा किंवा तुम्ही एक मुखी दक्षिणेला दिवा लावा. उद्याच्या अमावस्येची तयारी करा. उद्याच्या अमावस्येला सर्व पित्र अमावस्या आहे, त्याच्यामुळे सर्वां सर्वच पित्रांसाठी आपल्याला उद्या केळीच्या पानावर घास ठेवायचा आहे. कोण पिंडदान दान वगैरे करणार ते नक्कीच करायचं आहे. काळ्या तिळाचा वापर नक्कीच करा. प्रत्येक याच्यामध्ये घासामध्ये पाच घास तुम्हाला द्यायचे असतात, त्याची तयारी करा. तर बाकी तर उद्या मी तुम्हाला सांगेलच. तर अशा प्रकारे आजचा पण दिवस आहे. चमेलीच्या तेलाचा दिवा लावा, चमेलीचं तेल हनुमंताच्या इथे अर्पण करा आणि तिथे सुद्धा तुम्ही चणे आणि गुळाचा नैवेद्य द्या, वाटा. जितकं जमेल तितकं तुम्हाला दान करता येईल. जे ज्यांच्या घरामध्ये व्यक्ती गेलेली त्यांच्या आवडी काय माहिती असतील तर त्याप्रमाणे त्यांच्या आवडीच्या वस्तू दानामध्ये द्या, अन्न दानामध्ये द्या, कसंही असेल त्याप्रमाणे करा. चहा, बिस्किट्स, भजी वगैरे असंही तुम्ही कोणाला दान करू शकता. तर अशा प्रकारे आज न विसर विसरता काळ्या तिळाचं दानही करा आणि अशा प्रकारे आजचा शनिवार तुम्ही करा. दानामध्ये कुठे मागे राहू नका. हा तुमचा खूप महत्वाचा श्रद्धा श्राद्धाचा दिवस आहे, शनिवार आहे. त्याच्यामुळे जितकं होईल तुम्ही मनापासून करा. तुम जर तुम्ही तुमच्या कुटुंबामध्ये कधी श्राद्ध श्राद्ध करताना एक चांदीची गाय दान नसेल केली तर तुम्ही ती प्रयत्न करा तुमच्या कॅपॅसिटीप्रमाणे, छोटी का होईना पण तुम्ही एक चांदीची गाय आज किंवा उद्या श्राद्धामध्ये दानामध्ये द्या. कारण गाईचं दान हे चांदीच्या गाईचं दान खूप मोठं दान असतं. त्याच्याने आत्मा तृप्त होतात आणि ते आपल्याला खूप आशीर्वाद देतात आणि आपल्या सगळ्या संकटांना, आपल्या कुटुंबाच्या संकटांना दूर करतात. ज्यांची लग्न होत नाही, ज्यांच्या घरामध्ये धनाची, नोकरीची कळकळ असते, परत शिक्षणामध्ये मुलांचं लक्ष लागत नाही, घरामध्ये कर्ज वाढत चाललेलं आहे, आहे प्रत्येक दिवशी काही ना काही घरामध्ये भांडणं होतात, एखादा व्यक्ती खूप आजारी आहे, हे सगळे ना आपण श्राद्ध मानलं जातं की श्राद्धामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपले जे पूर्वज असतात ते तृप्त नसतात, म्हणून म्हणून श्राद्ध करावं लागतं. तर जितकं जमेल तुम्ही दान करा आणि या याच्यातून मुक्त होण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.